स्वामीजी भारतात परतले आणि त्यांच्या स्वभावानुसार प्रवास करत होते. यावेळी ते हिमालय आणि त्याच्या आसपासच्या भागात होते. एके दिवशी फिरत फिरत ते एका नदीच्या काठी आले. तिथे त्यांनी पाहिले की एक बोट होती, पण ती किनारा सोडून गेली होती. मग ते बोट परत येण्याची वाट पाहत किनाऱ्यावर बसले. तिथून एक साधू जात होता. साधूने स्वामीजींना तिथे एकटेच बसलेले पाहिले, म्हणून तो स्वामीजींकडे गेला आणि त्यांना विचारले, तुम्ही इथे का बसला आहात? स्वामीजींनी उत्तर दिले, मी इथे बोटीची वाट पाहत आहे. साधूने पुन्हा विचारले, तुझे नाव काय? स्वामीजी म्हणाले, मी विवेकानंद आहे. स्वामीजींची खिल्ली उडवत साधू त्यांना म्हणाला, बरं, तर तुम्ही ते प्रसिद्ध विवेकानंद आहात ज्यांना वाटते की परदेशात जाऊन भाषणे देऊन तुम्ही महान संत होऊ शकता. स्वामीजींनी साधूला कोणतेही उत्तर दिले नाही. तेव्हा ऋषींनी मोठ्या अभिमानाने नदीच्या पाण्यावर चालत आपले सामर्थ्य दाखवले. काही अंतर चालल्यावर साधू स्वामीजींना म्हणाले, माझ्यासारखे पाण्यावर चालत तुम्ही ही नदी पार करू शकता का? स्वामीजी अत्यंत आदराने आणि नम्रतेने साधूला म्हणाले, तुमच्यामध्ये खूप अद्भुत शक्ती आहे, यात शंका नाही. पण ही विलक्षण शक्ती मिळायला तुम्हाला किती वेळ लागला हे तुम्ही मला सांगाल का? मोठ्या अभिमानाने संन्यासी उतरला, हे खूप कठीण काम होते. वीस वर्षांच्या कठोर तपश्चर्या आणि ध्यानानंतर मला ही महान शक्ती प्राप्त झाली आहे. हे सांगण्याची ऋषींची शैली अतिशय गर्विष्ठ होती. ते पाहून स्वामीजी अतिशय शांत स्वरात म्हणाले, तुम्ही तुमच्या आयुष्यातील वीस वर्षे असे विज्ञान शिकण्यात वाया घालवली जे बोटीने पाच मिनिटात पार करता येते. ही वीस वर्षे तुम्ही गरीब आणि निराधारांच्या सेवेत घालवू शकला असता किंवा देशाच्या आणि देशवासियांच्या प्रगतीसाठी आपल्या ज्ञानाचा आणि शक्तीचा उपयोग करता आला असता. पण तुम्ही तुमची वीस वर्षे फक्त पाच मिनिटे वाचवण्यासाठी वाया घालवलीत, हे शहाणपणाचे नाही. साधू डोके टेकून उभे राहिले आणि स्वामीजी नावेत बसून नदीच्या पलीकडे गेले. अशा प्रकारे या कथेने आपल्याला सांगितले की ज्ञान आणि शक्तीचा योग्य वापर करणे आवश्यक आहे. काही शक्ती मिळाल्यावर त्याचा अभिमान बाळगला तर तो मूर्खपणा आहे. प्रत्यक्षात शक्तीचा योग्य ठिकाणी वापर करण्यातच शहाणपणा असतो. मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. धन्यवाद.